तुम्हाला इच्छापूर्तीचा गणेश मंत्र माहीत आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संकष्टी चतुर्थी विशेष इच्छापूर्तीचा गणपती बाप्पाचा एक महामंत्र सांगणार आहे. त्यामुळं तुमच्या जर का काही इच्छा असतील आणि त्या पूर्ण होण्यास काही अडचण येत असेल तर त्या नक्कीच पूर्ण होतील. तर चोवीस जुलै दोन हजार चोवीसला बुधवारी संकष्टी चतुर्थी जी आलेली आहे त्याच संकष्टी चतुर्थीला तुम्ही हा उपाय करू शकता किंवा कोणत्याही संकष्टी चतुर्थीला तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल, ही सेवा केली तरी चालेल. गणपती बाप्पासाठी आपण विशेष काही सेवा करत असतो नेहमी संकष्टी चतुर्थीला किंवा गणपती बाप्पाचे जे महत्त्वाचे दिवस असतात त्या दिवशी अंगारकी असेल, विनायकी असेल, त्या दिवशी आपण गणपती बाप्पांची सेवा ही करत असतो. पण आजची जी सेवा आहे, जो महामंत्र आहे गणपती बाप्पांचा, तो अत्यंत विशेष असणार आहे. इच्छापूर्तीचा गणेश मंत्र असं त्याला म्हटलेलं आहे. तर नक्की तुम्ही येणाऱ्या चतुर्थीला हा उपाय करून बघा. येणारी चतुर्थी ही चोवीस जुलैला बुधवारी आहे दोन हजार चोवीस या सालामधली. पुन्हा एकदा सांगते की हा उपाय तुम्ही कोणत्याही चतुर्थीला करू शकता. तर गणपती बाप्पा ही इच्छापूर्ती करणारी देवता म्हणून ओळखलं जातं आणि म्हणूनच तिला आपण सुखकर्ता आणि दुःखहर्ता मानतो. आपल्याला सुखदायी देणारी, सुख देणारी गणपती बाप्पाची ही जी प्रतिमा असते ती प्रत्येकाच्या घरामध्ये विराजमान असते. गणपती बाप्पाची मूर्ती ही असते. कोणतंही शुभ कामाची सुरुवात करताना आणि आपण कुठल्याही उद्योगधंद्याची, नवीन कुठल्याही गोष्टीची सुरुवात करताना सगळ्यात आधी आपण गणपती बाप्पाची पूजा करतो. बाप्पांचा आशीर्वाद मिळावा म्हणून आपण ही पूजा करतो आणि त्या कामात कुठलेही अडथळे येऊ नये, निर्विघ्नपणे ते काम पूर्ण व्हावं म्हणून सुद्धा बाप्पांची पूजा करतो. बाप्पांचा आशीर्वाद मिळावा म्हणून संकष्टीला उपवास करतो आपण आणि त्या उपासनेचा एक भाग म्हणून सुद्धा इच्छापूर्तीसाठी ज्योतिषशास्त्रामध्ये एक सोपा उपाय सांगितलेला आहे. संकष्टी तिथीला हा जर का उपाय केला तर त्याचं फळ हे विशेष मिळतं. तर आपल्याला हा उपाय एरवी न करता कायम संकष्टी तिथीलाच हा उपाय करायचा आहे. त्यामुळं कार्यसिद्धी अर्थातच तुमची इच्छा पूर्ण होते. तर तो उपाय कोणता आहे हे पाहू. संकष्टीच्या चतुर्थीला आपण उपवास करतोच, त्याच उपासनेची भर म्हणून आपण संध्याकाळी चंद्रोदयापूर्वी हा उपाय करायचा आहे. संकष्टी तिथीला चंद्रदर्शन घेऊन मगच उपवास सोडण्याची प्रथा आपल्याकडं आहे. त्यानुसार चंद्रदर्शनाच्या आधीचा काळ अर्थात सायंकाळची वेळ जी असते म्हणजे तिन्ही सांजेची वेळ, ज्यावेळी आपण कामावरून घरी येतो किंवा आपली दिवसभरातली कामं उरकतात तेव्हा आपल्याला हा विधी करायचा आहे. तर हा विधी काय करायचा आहे अत्यंत साधा आहे, अवघड असं काही नाही. आणि मंत्र तुम्ही म्हणाल तर खूप सोपा आहे, अजिबात अवघड नाही. त्यामुळे कोणीही ह्या मंत्राचा वापर करून तुमची इच्छापूर्ती करू शकता.
जास्त वेळ न घालवता आपण आता महत्त्वाच्या गोष्टीला व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही जर का माझ्या चॅनलवर नवीनच आला असाल आणि तुम्ही पहिल्यांदाच हा माझा व्हिडिओ बघत असाल आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. संध्याकाळच्या वेळी संकष्टी चतुर्थीच्या तिथीला म्हणजेच चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी बाहेरून आल्यावर कोमट पाण्याने आपल्याला आंघोळ करायची, त्यामुळे दिवसभराचा शीण हा निघून जातो, मन आपलं ताजंतवानं होतं आणि आपण पूजेसाठी सज्ज होतो. दिवसभरातल्या अडीअडचणी ताण आपण विसरून जातो, त्यामुळे आंघोळ करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि आंघोळ केल्यामुळे आपले शरीरसुद्धा पवित्र होतं. त्यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करायचे. शक्य असल्यास तुम्ही लाल रंगाचे कपडे या दिवशी हा मंत्र म्हणताना परिधान करायचे आहेत आणि ते कपडे स्वच्छ असावेत, धुतलेले असावेत. आणि आपल्याला बाप्पाची मूर्ती जी की आपण देवघरामध्ये आपल्या गणपतीची जी मूर्ती असते तिची आपण सकाळी पूजा केलेलीच असते, पण तीच बाप्पाची मूर्ती आपल्याला ताम्हणामध्ये घेऊन पाणी किंवा दुधानं पळी पळी आपल्याला अभिषेक करत गणपती अथर्वशीर्ष म्हणत आपल्याला त्या बाप्पाच्या मूर्तीला अभिषेक आधी घालायचा आहे. गणपती अथर्वशीर्ष म्हणता येत नसेल तर मोबाईलवर तुम्ही यूट्यूबला सुद्धा गणपती अथर्वशीर्ष लावून हा अभिषेक घालू शकता. त्यानंतर आपल्याला मूर्ती स्वच्छ पुसून धुवून आपल्या देवघरामध्ये ठेवायची, त्याला गंध अक्षदा व्हायच्या आहेत. आणि गणपतीला सगळ्यात जास्त प्रिय हे जास्वंदाचं फूल आहे आणि दुर्वांची जुडी आहे, त्यामुळे दुर्वा आणि जास्वंदीचं फूल किंवा एखादं लाल फूल आपल्याला गणपती बाप्पाला व्हायचं आहे. बाप्पांचा आवडता नैवेद्य गुळ खोबरं किंवा मोदक आपण उपवास सोडताना जे ग्रहण करणार आहे अन्न त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. काहीच गोष्टी तयार नसतील तर किमान गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देवाला दाखवायचे. मनोभावे गणपती बाप्पाची पूजा करायची आणि मनातल्या मनात आपले प्रश्न, समस्या, अडचणी आपल्या बाप्पाला सांगायचे आहेत आणि इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करायची. आता इच्छापूर्तीचा कोणता मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे ते सांगते, नीट लक्ष देऊन ऐका. मंगलमूर्ती विघ्नहरा विघ्ननाशका कृपा करा. इतका सोपा मंत्र आहे हा आणि हा मराठीमध्ये मंत्र आहे, त्यामुळे उच्चारायला अत्यंत सोपा आहे. मंगलमूर्ती विघ्नहरा विघ्ननाशका कृपा करा. मंगलमूर्ती विघ्नहरा विघ्ननाशका कृपा करा. मंगलमूर्ती विघ्नहरा विघ्ननाशका कृपा करा असं सतत आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचं आहे. मोठी अडचण असेल तर आणि किंवा मन शांत नसेल तर आपल्याला हा साधा सोपा उपाय करून आपल्या मनोकामना पूर्ण करू शकतो, आपल्या मनाची इच्छा आपण पूर्ण करू शकतो. गणपती ही इच्छापूर्ती करणारी देवता असल्यानं आपल्याला या उपायाची प्रचिती शंभर टक्के येते. अर्थातच उपासनेमध्ये आपलंसुद्धा समर्पण हवं, आपल्याला तेवढा विश्वास हवा आणि अत्यंत मनोभावे आपण गणपती बाप्पाला प्रार्थना करायची. गणपती बाप्पा नक नक्कीच तुमच्यावरचं संकट हे दूर करतो आणि तुमची इच्छा ही पूर्ण करतो. त्यामुळं हा उपाय नक्की करून बघा आणि आजचा व्हिडिओ जर का आवडला असेल तर इतरांसोबत नक्की शेअर करा. तर आजच्यापुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.